पारोळा सार्वत्रिक नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झाली असताना प्रचाराचा जोर देखील तितकाच या ठिकाणी वाढल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अशाच पार्श्वभूमीवर उद्याच्या दिवशी शिवसेना शिंदे गटाचे नेते खासदार श्रीकांत शिंदे यांची देखील या ठिकाणी पारोळा या ठिकाणी दणदणीत सभा होणार आहे. मात्र असं असताना या ठिकाणी जनाधार पॅनल विरुद्ध भाजप शिवसेना अशी समोरासमोर या ठिकाणी लढत होणार आहे. भाजप शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी युतीचा प्रस्ताव राष्ट्रवादीच्या वतीने आला नाही, त्याचमुळे भाजप आणि शिवसेना यांनी संगनमत करून या ठिकाणी युती स्थापन केली, मात्र महायुती या ठिकाणी होऊ शकली नाही. मात्र असं असताना देखील भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी ठरवून शिवसेनेचे चंद्रकांत पाटील यांना युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी जाहीर केलेले आहे. त्यांच्याच प्रचारार्थ उद्याच्या दिवशी पारोळा या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांची जाहीर सभा होणार आहे. आपल्यासोबत स्वतः चंद्रकांत दादा आहे. चंद्रकांत दादा, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी भाजप सेनेच्या वतीने युतीचा उमेदवार या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे, काय प्रतिक्रिया तुमची पहिली?
ज्यावेळेस सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी युतीच्या माध्यमातून चर्चा करून घेतल्या. शिवसेना भाजप या दोघं पक्षातील नेते आणि कार्यकर्ते यांनी एकत्रित बसून युती करण्याचा निर्णय घेतला आणि चर्चेतून संवादातून ही युती झालेली. आपण यापूर्वी बोललात की संगनमताने केली, संगनमत काही म्हणता येणार नाही, कारण संगनमत करायचं म्हटलं तर काही कोणाच्या तरी विरोधात कट करायचा असला तर संगनमत होतं. परंतु आम्ही चांगल्या कामासाठी विकासासाठी संवाद करून एकत्र येऊन चर्चा करून ही भाजपा आणि शिवसेना ही युती या नगरपालिकेत केलेली आहे. आणि या युतीच्या माध्यमातून आम्ही पारोळा शहरात 24 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि एक नगराध्यक्ष असे 25 उमेदवार या पारोळा नगरपालिकेत दिलेले आहेत. आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या 2 डिसेंबरला आमचे संपूर्ण पॅनलचे 24चे 24 नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे निवडून येतील.
दादा, एकीकडे नगरपालिकेच्या निवडणुकीचा धुराळा सुरू असतानाच प्रचाराचा जोर देखील वाढलेला आहे. येत्या काही तासांवरती तुम्ही देखील पारोळा या नगरपालिकेसाठी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीकांत शिंदेची सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. पहिली सभा जाहीर सभा युतीच्या वतीने या ठिकाणी होणार आहे. कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे, नेमकं काय आश्वासित करणार?
खूप चांगला उत्साह मतदारसंघात म्हणजे आमच्या पारोळा शहरामध्ये दिसून येत आहे. युतीच्या माध्यमातून पूर्ण शहरातून कानाकोपऱ्यातून असंख्य कार्यकर्ते, महिला भगिनी, आमच्या लाडक्या बहिणी या सभेला उपस्थित राहतील अशी आम्हाला खात्री आहे. हजारोच्या संख्येने सगळे मतदार बंधू भगिनी आणि आमच्या लाडक्या बहिणी या सभेला उपस्थित राहतील आणि आमचे आदरणीय नेते आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब सगळ्यांना संबोधित करतील आणि त्याची पूर्ण तयारी आजच्या उद्याच्या सभेची ही पूर्ण केलेली आहे.
उद्याच्या सभेची या ठिकाणी जरी तयारी झालेली असली, मात्र मोठ्या संख्येने लाडक्या बहिणी असतील, परिसरातील पारोळा नगरपालिका परिसरातील शहरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहतील. अजून काही शिवसेनेचे भाजपचे पदाधिकारी आहेत. आता काय सांगाल, चंद्रकांत दादांना भाजप सेना युतीचे उमेदवार या ठिकाणी जाहीर केलेले आहे. मात्र असं असताना सतीश पाटील असतील, करण पवार असतील यांनी देखील जनाधार पक्ष त्यांचा स्थापन केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून या नगरपालिका पारोळा नगरपालिकेच्या निवडणुकीत आपलं रणशिंगण फुंकलेलं आहे. काय प्रतिक्रिया?
गेल्या मागील कार्यकाळात दादांचे एक वर्ष काळात त्यांनी बरेच विकास कामं केलेले आहेत. आता आमचे आदरणीय आमदार अमोलदादा यांच्या कार्यकाळात एक वर्षाच्या विकास कामाच्या जोरावर आम्ही पुन्हा जनतेसमोर आलेलो आहोत आणि पारोळ्याच्या जनतेला चंद्रकांत दादांवर पूर्ण विश्वास आहे.
दादा, तुमची काय प्रतिक्रिया आहे? उद्या श्रीकांत शिंदेची सभा आहे, मात्र एकीकडे सतीश पाटील, करण पवार यांचंही तगडं आव्हान तुमच्या समोर आहे. कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे चंद्रकांत दादा?
तर आता मागच्या वेळेस बघितलं आलं की मागच्या वेळेस जे नगराध्यक्ष होते, जनतेचं काय काम झालेलं नाही, हे जनतेला सगळं माहिती. कोणावर टीका करण्यापेक्षा आमचे जे दादा आहेत ते एवढे जनतेचं काम करतील की जनतेला उत्तर यायला लागणारच नाही, प्रश्न विचारायला लागणार नाही. कारण दादांनी जेव्हा नगराध्यक्ष आहे तेव्हा दादांचं सगळ्या जनतेने काम बघितलेलं आहे. आपण कोणावर बोलण्यापेक्षा आमच्या दादांचं काम बघा आणि दादा त्याच्यावरच निवडणूक निवडून येतील आणि श्रीकांत दादाही साथ देतील त्यांना.
तर आपण बघतोय तर एकीकडे पारोळा नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच उद्या या ठिकाणी खासदार shrikant शिंदे यांच्या जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. मात्र आमदार आणि खासदाराच्या माध्यमातून पारोळा शहराचा झालेला विकास, याच माध्यमातून भाजप आणि शिवसेना या निवडणुकीच्या रिंगणात चंद्रकांत पाटील या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. मात्र दुसरीकडे जर बघतोय तर सत्तेमध्ये असलेली अजित पवार गटातील राष्ट्रवादीचे माजी मंत्री सतीश पाटील तसेच करण पवार या दोघांनी देखील या ठिकाणी जनाधार पक्ष स्थापन करून त्यांची देखील रणनीती या ठिकाणी या पारोळा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लावल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र येणाऱ्या 3 तारखेला पारोळा नगरपालिकेवरती कोणत्या पक्षाचा झेंडा फडकतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. नितीन नांदुरकर, news18 lokmat, Jalgaon.